मालेगाव येथील मातंग समाजाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे न्याय. मालेगाव येथील मातंग बांधवांना गांधीनगरमध्ये वास्तव्यास गेले चाळीस वर्ष होत आहे. मालेगाव येथील एका व्यक्तीने त्या गरीब लोकांना त्या ठिकाणाहून उठवून द्यायची सुपारी घेतली. त्यांनी नगर परिषदेच्या याशिवाय महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून त्याच्या घरातील विद्युत कनेक्शन तोडून त्याच्यावर बेघर होण्यासाठी दबाव आणून धमक्या देण्याचं काम केलं जातंय. महाराष्ट्र नव टेक महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांच्याकडे सर्व हकीकत सांगितल्यानंतर मनसे सेना या प्रकरणामध्ये ॲक्शन मोडवर आलेली दिसते आहे. वाशिमच्या कलेक्टर यांच्यासोबत बोलून त्या लोकांना बेघर होण्यापासून वाचवण्यात मनसेला यश आलंय. उपस्थित मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, वाशिम शहराध्यक्ष रविभाऊ वानखेडे, राज्य कार्यकारी कामगार सेना सदस्य ओमप्रकाश फड, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष नितीन शिवलकर इत्यादी या दरम्यान उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.